नमस्कार, आपण श्रीसूक्त साधना याविषयी पाहतो आहे आणि तुमच्यापैकी अनेकांनी सांगितलं की आम्ही देखील श्रीसूक्त साधना करणार आहोत. तर ही साधना करत असताना काही प्रश्न देखील आलेले आहेत, ते प्रश्न आपण पाहूया. म्हणजे उद्यापासून जे नवरात्र आपली सुरू होणार आहे त्या नवरात्रीमध्ये आपण मनोभावे देवीची उपासना करू शकतो, पूजा करू शकतो. थोडक्यात पाहूया. रात्री पावणे बारा वाजता आपल्याला श्रीसूक्ताचे सोळा पाठ करायचे आहे. याच्यामध्ये फलश्रुती देखील आहे. ती फलश्रुती आपल्याला सोळाव्या पाठाच्या वेळेला म्हणायची आहे. म्हणजे पहिले पंधरा पाठ जे फक्त श्रीसूक्त आहे, म्हणजे पंधरा किंवा सोळा ऋचा तिथपर्यंतच म्हणायचं आहे आणि नंतर मग लक्ष्मी सूक्त आणि फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. याविषयी प्रश्न आलेला आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आम्ही हे जेवून केलं तरी चालेल का? तरी काही हरकत नाही. देवाची सेवा ही भरल्या पोटाने केली तरी चालते, फक्त ती मनोभावे करणं गरजेचं आहे. त्यासाठी फ्रेश व्हायचं म्हणजे नक्की काय व्हायचं, तर फक्त हातपाय स्वच्छ धुवून आपण बसलं तरी चालेल. प्रत्येक वेळेला स्नान करण्याची काही आवश्यकता नाही. रात्रीची वेळ असते, स्नान करू नका. स्वच्छ हातपाय धुवा, शुचिर्भूत व्हा आणि ह्या सुक्ताचे श्रीसुक्ताचे तुम्ही पाठ नक्की करू शकता. त्याचबरोबर उपवास धरणं गरजेचं आहे का? तर उपवास धरायची काही आवश्यकता नाही आहे, कारण की सर्वांना उपवास सहन होत नाही. आणि मी असं म्हणतो की उपवास धरण्यापेक्षा देवाचं जे काही अस्तित्व आहे आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये, देवाविषयी जो काही भाव आहे तो आपला वर्धिष्णू झाला पाहिजे, वाढला पाहिजे. त्यामुळे उपवास धरण्याची देखील तशी काही आवश्यकता नाही. आणि मी तर मग धरूच नका, कारण की आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आपल्या शरीरामध्येच देवाचं वास्तव्य असतं, अस्तित्व असतं. देवी आपल्या शरीरामध्येच आहे. तर आपल्याला उपवासामुळे त्रास झाला तर ज्याप्रमाणे आपल्या आईला आवडणार नाही तसं ह्या देवीला देखील आवडणार नाही किंवा कोणत्याही देवाला आवडत नाही. त्यामुळे उपवास धरला नाही तरी चालेल, म्हणजे धरूच नका थोडक्यात. त्यानंतर प्रश्न असा आलेला आहे की सर्वांनीच म्हणायचं का? सर्वांनीच म्हणायचं आहे. विधवा स्त्रिया वगैरे हा प्रकार आपल्यासाठी असतो, तो देवांपुढे आपण सगळे त्याची समान लेकरं आहोत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने ज्याला आवड आहे, प्रत्येक स्त्रीने हे म्हटलं तरी चालेल. स्त्रियांचा प्रश्न असा आहे की मासिक धर्मामध्ये म्हटलं तरी चालेल का? मासिक धर्मामध्ये तुम्ही एका जागी बसून सोळा वेळेला म्हणू शकता. फक्त त्यावेळेला तुमच्या घराची जी परंपरा असेल त्यानुसार देवापुढे बसू नका किंवा दिवा लावू नका, पण बाकी तुम्ही एका जागी बसून म्हटलं तरी चालणार आहे, काही त्याला हरकत नाही आहे. रात्रीच म्हणणं गरजेचं आहे का? तर असं देखील नाही. मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की आपण दिवसभरामध्ये केव्हाही श्रीसुक्ताचे सोळा पाठ करू शकतो. फक्त नियम एक आहे की तुम्हाला एका जागी बसून एका वेळेला ते करायचे. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा. नाही जमलं तर सोळा वेळा एकदा तरी करा, कारण की देवीचं इतकं काही आपल्या जीवनामध्ये स्थान आहे. ती देवी आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी देते, तिची स्तुती करण्यासाठी जेवढे शब्द वापरावेत तेवढे कमी आहेत.
आणि एका दिवसामध्ये कसं वातावरण बदलतं बघा. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस, याच्या वातावरणामध्ये इतका चेंज होतो. तुम्ही देखील ते ऑब्झर्व केलं असेल आणि केलं आहे का तर नक्की कमेंट करून सांगा. एवढं आनंदी वातावरण एका दिवसामध्ये निर्माण होतं. चैतन्य लहरी ज्या देवीच्या आहेत त्या ह्या पृथ्वीवर आलेल्या असतात आणि याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनामध्ये खूप सात्विकता निर्माण होते, भक्ती निर्माण होते आणि आपण देखील अजिंक्य होऊ शकतो, आपण देखील देवीची प्रार्थना करू शकतो, ही शुद्ध भावना आपल्या मनामध्ये असते. त्याचबरोबर अजून काही प्रश्न जे आहेत ते देखील आपण पाहूया. श्रीसूक्त रात्री पावणे बारा वाजताच का म्हणायचं? तर रात्र आपण हा शब्द त्या ठिकाणी आलेला आहे आणि पावणे बारा वाजता आपण जर म्हटलं तर एका अर्थाने आपण देवीसाठी जागरण करतो. त्याचप्रमाणे देवी जी आहे या नऊ दिवसामध्ये जे काही युद्ध तिने खेळलेले आहे तर त्या युद्धातून त्रासाचं शमन व्हावं, तिला आपण आळवावं, तिची आपण स्तुती करावी, यासाठी रात्री पावणे बारा वाजता म्हणायला सांगितलेलं आहे. इतर वेळेला नवरात्र व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर असं वाटतं की मला काहीतरी साध्य करायचं आहे, एखादा प्रश्न एखादा प्रसंग आपल्यासमोर आहे, तर त्यावेळा सोळा दिवसाची आपण साधना करू शकतो. संकल्प करायचा आणि सोळा दिवसाची साधना करायची. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याविषयी मी तुम्हाला अजून विस्तृतपणे सांगणार आहे. त्याचबरोबर ज्यांना नवरात्रीमध्ये सोळा दिवसाची करायची आहे त्यांनी कराय त्यांनी देखील करायची आहे. देवीपुढे नारळ ठेवा, ओटी भरा, प्रार्थना करा की आजपासून मी सोळा दिवस ही साधना करणार आहे. मग पूर्ण नवरात्रीमध्ये आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसापर्यंत तुम्ही ही साधना करू शकता. सुतक असताना केलं चालेल का? लांबचं सुतक असेल तर तुम्ही देवापुढे दिवा न लावता तुम्ही ही साधना करू शकता, मंत्र म्हणू शकता. मंत्र जप किंवा नामस्मरण याला कोणत्याही प्रकारचं सुयर किंवा सुतक नाही आहे. आपल्या मुखामध्ये बऱ्याच वेळा अखंडित नामस्मरण सुरू असतं, त्यामुळे त्याचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही इतर वेळा देखील हे म्हणू शकता. श्री लक्ष्मीचा जप चालता बोलता केला तर चालेल का? तर आपल्याकडे चालता बोलता जो जप केला जातो त्याच्यामध्ये ओंकार असता कामा नये, म्हणजे ओम असता कामा नये. जर तुम्ही श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत असाल तर ते चालण्यासारखं आहे, पण ओम महालक्ष्मी म्हणत असाल तर शक्यतोवर करू नका, कारण की ओंकार हा प्रणव सांगितला गेला आहे, तो एका जागी बसूनच करायचा आहे. इतर मंत्र जप तुम्ही चालता बोलता करू शकता. कुठून कुठपर्यंत म्हणायचा हा प्रश्न आलेला आहे. तर मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपण पंधरा वेळेला फक्त श्रीसूक्त घ्यायचं आहे, त्याची जी फलश्रुती आहे ती सोळाव्या वेळेला म्हणजे सोळावी जेव्हा रुचा असेल तेव्हा आपल्याला म्हणायची असते तेवढंच. गेल्या नवरात्रीत पण रात्री बारा वाजता आम्ही सोळा वेळा म्हटलं, खूप छान वाटलं. जय मा अंबे. आपण गेली दोन वर्ष उपक्रम करतो आहे आणि अनेकांना खूप त्याचा छान अनुभव आहे.
तर तुम्ही नक्की करा. बघा, एक वेगळी ऊर्जा तुम्हाला नक्की जाणवेल. जर देवाची उपासना केली, काही आपण नियम बांधून ठेवले आपल्या स्वतःसाठी निर्माण केले, तर त्याच्या माध्यमातून आपल्या स्वतःचं देखील प्रगती होत असते. एवढेच प्रश्न आहेत. अजून काय प्रश्न असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता, त्याचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण या श्रीसुक्ताच्या माध्यमातून आपल्याला एक मार्ग सापडतो. आई जगदंबा आपल्याला एक मार्ग दाखवते आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहते, होत राहते, होत राहते. हा मात्र तेवढाच अनुभव आहे. या नवरात्रीमध्ये जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा आपण विचार करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अधिकाधिक व्यक्तींपर्यंत पोहोचवा. बघा, आपण जेवढी पॉझिटिव्हिटी निर्माण करू, आपण जेवढं इतरांना चांगलं देऊ, तेवढं आपल्याला चांगल्या गोष्टी मिळत असतात. हा तर नियम सांगितला गेलेला आहे. त्यामुळे माझा असा विचार आहे की जितके शक्य आहे तेवढे नवरात्रीमध्ये आपण व्हिडिओ बनवूया. ही नवरात्र जी आहे, आपण देखील एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देवीला देण्याचा प्रयत्न करूया. चॅनलला सबस्क्राईब करणं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आनंदाची गोष्ट आहे, उद्या सर्वांनी अतिशय जोमाने, अतिशय आनंदाने, अगदी आपलं मन भरून येतं अशा अवस्थेमध्ये देवीचं स्वागत करा, कुलदेवीचं स्वागत करा आणि सांगा की हे देवी माता, फक्त माझ्या घरात, माझ्या देव्हाऱ्यात नव्हे तर माझ्या हृदयामध्ये देखील तू कायमस्वरूपी आसनस्थ हो. बोल अंबे माते की जय. आणि तुम्ही जो रिस्पॉन्स देत आहात त्याबद्दल खरंच मनापासून आभार आणि धन्यवाद.